गडावरचा चकवा. लेखक अक्षय ठोंबरे. अभिवाचक विशाखा कुलकर्णी. गडावरचा चकवा. विहान थांब, एक पाऊलही पुढे टाकू नकोस. विहान दचकून आहे त्याच जागी थांबला. आदित्य भरभर त्याच्या मागे आला आणि त्याने विहानला मागे ओढलं. काय रे, काय झालं? विहानने घाबरून विचारलं. नीट बघ, तू कड्याच्या टोकाला उभा आहेस. एक पाऊलही पुढे टाकलं असतंस तर खोल दरीत पडला असतास, विहान म्हणला. Thank you Aditya. अरे एवढा अंधार आहे आणि त्यात हे धुकं, मला काही दिसतच नव्हतं. पण तुला कसं कळलं? विहानने विचारलं. अरे मी वाटेत अडखळलो तेव्हा मला कळलं की ती तुटलेली तटबंदी आहे. तटबंदी म्हणजे गडाची सीमा. तू त्याच्याही पुढे गेला होतास, म्हणजे तू नक्कीच एका कड्याच्या टोकावर उभा आहेस हे मला लक्षात आलं, म्हणून मी तुला लगेच हाक मारली. चल आता, ईशा आणि पूर्वा मागे थांबल्यात, आदित्य म्हणला. ते दोघे मागे फिरले आणि चालायला लागले. तेवढ्यात, अरे आदित्य, पूर्वा कुठे सापडत नाहीये. त्यांना ईशाचा घाबरलेला आवाज आला. दोघे धावतच तिच्याजवळ गेले. कुठे गेली पूर्वा? आदित्यने विचारलं. अरे आम्ही दोघे तुझ्याच मागे येत होतो. ती माझ्या मागेच होती. मला वाटलं की ती येत असेल मागून, पण आत्ता बघितलं तर ती नव्हतीच माझ्या मागे, ईशाने काहीबाही घाबरून सांगितलं. तिघांनीही मग पूर्वाला हाक मारायला सुरुवात केली. पूर्वा, पूर्वा, पूर्वा. खूप शोधूनही ती कुठेच सापडली नाही. शेवटी ते दमून एका दगडावर बसले. विहान, आदित्य, पूर्वा आणि ईशा आज एका Treking ग्रुपसोबत राजगडच्या ट्रेकला आले होते. हा ट्रेक ॲडव्हेंचर Treking ग्रुपने खास 12 वर्षाखालील मुलांसाठी आयोजित केला होता. ग्रुप लीडर राहुल दादाने त्यांना ट्रेकच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं, सगळ्यांनी एकत्र राहायचं, मला सांगितल्याशिवाय कुठेही जायचं नाही. गडाच्या बाजूला जंगल आहे, तिथे वेगवेगळे प्राणी असू शकतात, त्यामुळे मी सांगेन तिथेच आणि मी सांगेन तसंच जायचं. आणि हो, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे रात्री गडावर धुकं असतं. जर कोणाला शिशूला जायचं असेल तर मला सांगितल्याशिवाय जायचं नाही, नाहीतर हरवाल गडावर.
सगळे हो म्हणले, पण विहानच्या डोक्यात मात्र वेगळाच प्लॅन शिजत होता. रात्रीच्या चांदण्यात राजगडचा बालेकिल्ला पाहण्याचा. त्याने त्याचा प्लॅन बाकी तिघांना सांगितला. आधी ते नको नकोच म्हणत होते, पण विहानने खूपच आग्रह केला म्हणून मग ते तयार झाले. रात्री सगळे गडावर मंदिरातच राहिले होते. दिवसभराच्या थकव्यामुळे सगळे जेवून लवकरच झोपले. सगळे झोपल्याची खात्री झाल्यावर विहान हळूच उठला आणि त्यांनी बाकी तिघांनाही उठवलं. अजिबात आवाज न करता चौघे मंदिराच्या बाहेर पडले. पण एक घोळ झाला. ते मंदिराच्या मुख्य दारामधून बाहेर पडण्याऐवजी बाजूच्या दारातून बाहेर पडले. यामुळे ते दिशा भटकले आणि आता या परिस्थितीत अडकले होते. बालेकिल्ला तर लांबच राहिला, पण आत्ता नक्की कुठे आहेत हेही त्यांना कळत नव्हतं. त्यात विहान आत्ताच मरता मरता वाचला होता. ईशा पडल्यामुळे तिला खूप खरचटलं होतं आणि पूर्वा हरवली होती. तिघही त्या दगडावर सुन्न बसले होते. मनातून खूपच घाबरले होते. हे सगळं तुझ्यामुळे झालंय, ईशा चिडून विहानला बोलली. माझ्यामुळे? तुला नव्हतं यायचं तर मग कशाला आलीस? मी आग्रह नव्हता केला तुला? विहान चिडून बोलला. तूच आग्रह केलास म्हणून आलो आम्ही, तुझ्यामुळेच झालंय सगळं, ईशा म्हणली. आता दोघांमध्ये चांगलंच भांडण सुरू झालं होतं. कोणीच ऐकेना. आदित्यने समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं भांडण चालूच राहिलं. शेवटी वैतागून तो ओरडलाच, अरे थांबा! आदित्य ओरडल्यावर दोघंही थांबले. गप्प बसा जरा, इथे पूर्वा हरवलीये आणि तुम्ही भांडताय काय? आधी चला पूर्वाला शोधूयात. दोघंही माझा हात धरा आणि चला, आदित्य बोलला. ईशा आणि विहानने निमूटपणे आदित्यचा हात धरला आणि चालायला लागले. आदित्यकडे छोटी बॅटरी होती. तिघही त्या प्रकाशात अंदाज घेत चालत होते. रात्रीचा अंदाजे 1:30 वाजला असेल. दाट काळोख पसरला होता. थंडीचे दिवस होते. गार वारा अंगाला झोंबायला लागला होता. सगळीकडे धुकं पसरलं होतं. आजूबाजूला दाट झाडी होती. जंगलातून वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज येत होते. अचानक शेजारच्या झाडीत काहीतरी सळसळ झाली. तिघांचीही पार घाबरगुंडी उडाली आणि ते पळत सुटले. या गडबडीत आदित्यच्या हातून बॅटरी पडली आणि फुटली. ते पळत पळत थोड्या वरच्या जागी आले. तिथे जरा झाडी कमी होती. ते खूपच घाबरले होते. काय करावं ते त्यांना समजेना. तेवढ्यात त्यांना कोणाच्या तरी रडण्याचा आवाज यायला लागला.
एवढ्या रात्री इथे कोण असेल? भूत तर नसेल? आपल्याला काही झालं तर आईबाबांचं काय होईल? असे काय काय विचार त्यांच्या डोक्यात यायला लागले. तसे तिघही घाबरले होते, पण धीर करून हळूहळू आवाजाच्या दिशेने जायला लागले. धुक्यामुळे नीट दिसत नव्हतं. त्यातच आत्ताच्या धावपळीत बॅटरीही फुटली होती. त्यामुळे ते चाचपडतच पुढे गेले. जसे जसे पुढे जायला लागले तसा त्यांना आवाज अजून स्पष्ट यायला लागला. थोडं पुढे गेल्यावर त्यांना दिसलं की एका दगडावर कोणीतरी बसलेलं आहे. पूर्वा, तूच आहेस का? ईशाने अंदाजाने विचारलं. ईशा, तुम्ही आलात, असं म्हणून पूर्वा पळतच आली आणि तिला मिठी मारली. सगळ्यांना आनंद झाला. तू हरवली कशी? विहानने विचारलं. अरे, मी ईशाच्या मागूनच येत होते. धुक्यामुळे मला काहीच दिसत नव्हतं. चालता चालता मी इथे आले. कुणीच दिसेना. मला वाटलं की मी हरवले. इथे कुठल्या कुठल्या प्राण्यांचे आवाज येत होते. मला खूप भीती वाटायला लागली. मी तुम्हाला खूप हाका मारल्या, पण कोणीच रिस्पॉन्स दिला नाही. <laughs> मला खूप रडायला यायला लागलं. मला वाटलं की मी आता कधीच परत जाऊ शकणार नाही. पूर्वा रडवेली होऊन सांगत होती. अगं, आम्हालाही तुझी खूप काळजी वाटत होती ग. बस झालं आता बालेकिल्ला, आपण परत मंदिराकडे जाऊयात, ईशा म्हणली. सगळ्यांनाही ते पटलं आणि सगळे चालायला लागले. किर्र शांतता होती. फक्त त्यांच्या पावलांचा आवाज येत होता. गार वारा सुटला होता. झाडांची सळसळ वाढली होती. दूरवरून प्राण्यांचे आवाज येत होते. सगळेच तसे घाबरले होते, पण चालत राहण्याशिवाय पर्याय नव्हता. बराच वेळ ते चालत होते. खूप वेळ झाला तरी मंदिर दिसतच नव्हतं. चालून चालून विहान थकला होता. ईशाचा पाय दुखायला लागला होता. तरीही सगळे चालतच होते. अचानक पूर्वा सगळ्यांना म्हणली, ए थांबा, काहीतरी गडबड आहे इथे. म्हणजे? विहानने विचारलं. अरे, आपण किती वेळ चालतोय, पण मंदिर दिसतच नाहीये. आणि हा तोच दगड आहे जिथे मी बसले होते. हा दगड आपल्याला तिसऱ्यांदा लागलाय, म्हणजे आपण फिरून फिरून तिथेच येतोय. चकवा, बहुतेक चकवा लागलाय आपल्याला, आदित्य जरा काळजीच्या स्वरात म्हणला. चकवा म्हणजे? विहानने विचारलं. चकवा म्हणजे जंगलातून किंवा डोंगरांमधून फिरताना किंवा कुठलाही प्रवास करताना आपण फिरून फिरून त्याच जागी येतो, त्यातून बाहेरच पडता येत नाही, आदित्यने माहिती पुरवली.
अरे बापरे, आता काय करायचं आपण? पूर्वा पुन्हा रडवेली होऊन म्हणली. घाबरू नकोस पूर्वा, मिळेल आपल्याला रस्ता. थोडा वेळ आपण इथेच जरा विश्रांती घेऊयात आणि मग रस्ता शोधूयात, आदित्य शांतपणे पूर्वाला म्हणला. मग सगळे हताश होऊन त्या दगडावर बसले. बराच वेळ कोणालाच काहीच सुचेना. तेवढ्यात आदित्यला काहीतरी सुचलं आणि तो बाकी तिघांना उत्साहाने म्हणला, एक आयडिया आलीये ज्यामुळे आपण ह्यातून नक्कीच बाहेर पडू शकतो आणि आपल्या मंदिराकडे जाऊ शकतो, आदित्यने सांगितलं. कोणती आयडिया? तिघांनीही एकदम विचारलं. आपल्याला राहुल दादाने जेव्हा गडाची माहिती दिली तेव्हा त्यांनी काय काय सांगितलं आठवतंय? त्यांनी सांगितलं होतं की राजगडचा बाले किल्ला हा गडाच्या मधोमध आहे आणि त्याच्या आजूबाजूला 3 माच्या आहेत. संजीवनी माची, सुवेळा माची आणि पद्मावती माची. सगळे लक्ष देऊन ऐकत होते. त्यापैकी सुवेळा माची पूर्वेला आहे आणि संजीवनी माची पश्चिमेला आहे. आता राहिली पद्मावती माची. पद्मावती माची उत्तरेला आहे आणि आपलं मंदिर सुद्धा पद्मावती माचीच्या जवळच म्हणजे उत्तर दिशेलाच आहे. जर आपल्याला उत्तर दिशा कळली तर आपल्याला या चकव्यातून बाहेर पडता येईल. सगळे एकदम खुश झाले. पण उत्तर दिशा कशी शोधायची? ईशाने विचारलं. सोपं आहे. आकाशात ज्या दिशेला ध्रुव तारा असतो ती दिशा उत्तर दिशा असते, आदित्य म्हणला. तुला कसं माहिती? पूर्वाने विचारलं. अगं, ट्रेक सुरू करण्याआधी राहुल दादाने गडाची सगळी माहिती दिली तेव्हा ओंकारने त्याला विचारलं होतं की पूर्वीच्या वेळेस लोक दिशा कसे ओळखायचे. तेव्हा दादाने सांगितलं होतं की ध्रुव ताऱ्यावरून उत्तर दिशा ठरवायची आणि त्यावरून बाकीच्या दिशा ओळखायच्या, आदित्यने सांगितलं. अच्छा, पण एवढ्या ताऱ्यांमध्ये ध्रुव तारा कसा ओळखायचा? विहानने शंका काढली. सांगतो. सप्तर्षीच्या विरुद्ध बाजूला जो सगळ्यात तेजस्वी तारा असतो ना, तो असतो ध्रुव तारा, आदित्यने सांगितलं. सप्तर्षी म्हणजे? पूर्वाने विचारलं. सप्तर्षी म्हणजे 7 ताऱ्यांचा समूह असतो. त्याचा आकार पतंगासारखा असतो. आता वर आकाशात बघा आणि सप्तर्षी कुठे दिसतायत ते शोधा. आदित्यने सांगताच सगळे वर बघायला लागले. या नवीन माहितीमुळे ते तिघेही एवढे एक्साइट झाले होते की आत्तापर्यंत काय झालंय याचा त्यांना काही काळ विसरच पडला.
ए ते बघ तिकडे, ते सप्तर्षीच आहेत ना? ईशा आनंदाने ओरडली. येस, आणि त्याच्या डावीकडे दिसतोय तो ध्रुव तारा, म्हणजे आपल्याला डावीकडे जायचंय, म्हणजे आपण मंदिराच्या दिशेने पोचू. चला, आदित्य म्हणला. सगळे उत्साहाने उठले. त्यांनी ध्रुवताऱ्याला समोर ठेवून त्या दिशेने चालायला सुरुवात केली. आता सगळ्यांमध्ये एक कॉन्फिडन्स आला होता. आपसूक त्यांचा चालण्याचा वेगही वाढला होता. हळूहळू त्यांना समोर अंधुक प्रकाश दिसायला लागला, पण तो प्रकाश वाकडा तिकडा फिरत होता. जवळ गेल्यावर त्यांना कळलं की तो राहुल दादा होता आणि तो त्याच्या बॅटरीचा प्रकाश होता. तोही खूप काळजीत पडला होता. ते चौघे समोर दिसताच तो पळत त्यांच्याकडे गेला. तेही सगळे पळत त्याच्याकडे गेले. त्यांना वाट मिळाली होती, त्यांना मंदिर सापडलं होतं आणि त्यांचा राहुलदादाही भेटला होता. सगळे आनंदाने त्याला बिलगले. त्यानेही सगळ्यांना जवळ घेतलं. तो आनंदाचा झटका ओसरल्यावर राहुलदादा सगळ्यांना खूप ओरडला. साहजिकच होतं ते, सगळ्यांची जबाबदारी त्याच्यावर होती ना, त्यामुळे त्यालाही खूप टेन्शन आलं होतं. राहुलदादाचा राग कमी झाल्यावर हळूहळू चौघांनी नक्की काय झालं ते सांगितलं. सगळं ऐकल्यावर त्याला या मुलांचं खूप कौतुक वाटलं. तोपर्यंत बाकीची मुलंही आली बाहेर. तो सगळ्यांना म्हणला, या सगळ्यावरून तुम्ही काय शिकलात मुलांनो? अनोळखी ठिकाणी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय जायचं नाही. जर तुम्हाला माहिती नसेल तर एखादा माहितगार माणूस बरोबर घ्यायचा, नाहीतर मग आपण असे चकव्यात सापडतो. पण जर आपण आदित्यसारखी नीट माहिती घेतली असेल तर आपण कुठल्याही चकव्यातून बाहेर पडू शकतो. सगळ्यांनी मग जोरात shivajimaharaj आंच्या नावाने जल्लोष केला आणि मंदिराकडे जायला लागले.